नमस्कार मित्रांनो, SS agro business ग्रुपमध्ये आपले सहर्ष स्वागत. SS agro नेहमी आपल्यासाठी नवनवीन दर्जेदार व शेतकऱ्याचे काम सोपं करणारे उत्पादने घेऊन येत असते. तर आज आपण घेऊन आलो आहोत SSमध्ये ड्रिल. रेग्युलरपणे आपण ह्या पद्धतीचे ड्रिल वापरत असतो, पण आज आपल्याकडे हे SSमधले ड्रिल आले आहे. या ड्रिलच्या तुलनेत हे SSचे ड्रिल जे आहे ते अधिक धारदार आहे. दुसरी गोष्ट, आपण हे ड्रिल अशा पद्धतीने खोलू शकतो व याचा आपण पंच म्हणून वापर करू शकतो. या ड्रिलला साईडला या ठिकाणी टेकअप पुशर दिलेले आहेत, जेणेकरून याचा उपयोग आपण रबरमध्ये टेकअप बसवताना करू शकतो. हे 12 mm पासून 20 mm पर्यंत याचा उपयोग आपण टेकअप पुशर म्हणून करू शकतो. त्याचबरोबर या ड्रिलला या ठिकाणी एक स्पेशल छिद्र दिलेले आहे. या छिद्राचा उपयोग आपण टोमॅटो, वांगी यांना दोरी बांधण्यासाठी जी दोरी ओढतो ते दोरी याच्यामध्ये ओवून आपण ओढू शकतो, जेणेकरून आपल्या हाताला कापणार नाही किंवा इजा होणार नाही. अशा पद्धतीने या ड्रिलचा उपयोग आहे. तर मित्रांनो, हे ड्रिल आपल्याला कोणकोणत्या कामासाठी उपयोगी पडेल हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा आपल्या शेतकरी मित्रांना. धन्यवाद.